नमस्कार, Konkan Vision Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण मडुरा येथे आहे. मडुराचे पोलीस पाटील नितीनजी नाईक आहे यांच्या घरी आहे. त्यांच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो, परंतु त्यांच्या घरी त्यांनी एक अतिशय सुंदर असा निर्णय घेतलेला आहे. आत्ता चार महिने झाले त्यांची आई गेली, तरी पण त्यांनी समाजापोटी एक सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे की ती आज जर समजा एखाद्या घरामध्ये को मृत्यू झाला तर तो दीड दिवस किंवा पाच दिवस गणपती ठेवला जातो, पण त्यांनी ह्याच्यावर मात करूनही आज अकरा दिवसाचा गणपती ठेवलेला आहे. ह्याच्या पाठीमागे काय कारण आहे आपण विचारूया नितीनजी यांना. नमस्कार नितीनजी.
नमस्कार.
अ, मला एवढं सांगा की आज हा सर्वात मोठा निर्णय मला तरी वाटतो एक पत्रकार म्हणून समाजापोटी लोकांच्या मनात कोण एखादं घरात माणूस गेलं तरीही दुःख असतंच, नाही म्हणत नाही, पण ते दुःख आनंदात कसं द्विगुणित करावं ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वात प्रथम आपल्या न्यूज चॅनलच्या वतीनं माझ्या परिवारामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मुळात हा समाजापोटी निर्णय म्हणण्यापेक्षा एक यामागे सुद्धा माझी वैयक्तिक काहीतरी संकल्पना आहे. या अगोदर माझी आईच नाही तर माझे वडील किंवा माझे काकासुद्धा, म्हणजे माझा एक चार पाच बिराडांचं असं हे माझं कुटुंब आहे. ही ह्या सगळ्या व्यक्तीसुद्धा या आम्हाला सोडून गे निघून गेल्या होत्या, निवर्तल्या होत्या. आणि तेव्हापासनं म्हणजे अगदी त्यावेळी आमच्या घरात गणपती साजरा करण्याची पद्धत फार वेगळी होती. म्हणजे जरी मनामध्ये उत्साह असला तरी शेवटी सोंगं सगळी आणली जातात, पैशाचं सोंग आणणं खूप कठीण असतं. आणि अशा प्रतिकूल परिस्थितीवर मात करून या सगळ्या लोकांनी जे आज आमच्यामध्ये नाहीत, खरं तर त्या लोकांनी जो विश्वास आम्हाला त्यावेळेपासून दाखवला, मला आजही ह्या सगळ्या गोष्टींचा आठवण होते. पण तो विश्वास दाखवताना एक पाठीवर थाप मारताना कौतुकानं आपला जो उत्सव आहे कशा पद्धतीने साजरा करायचा एक वेगळं मला उदाहरण त्यांनी त्या वेळपासून दिलं होतं. खरं तर ही मंडळींचे थोडेसे आर्थिक बाजूने हात जरी तोकडे असले तरी या सगळ्या सणा कार्यक्रमांना त्यांनी अगदी मला हिरिरीनं माझ्या सगळ्या कुटुंबांना प्रतिसाद दिला होता. आणि हे सगळे व्यक्ती गेल्यानंतरसुद्धा आम्ही कधी गणपती दीड दिवस किंवा पाच दिवस ठेवला नाहीत. फक्त मला अजून आठवतं आहे अपवादात्मक माझे वडील ऐन चतुर्थीत गेले होते आणि आम्ही सुतकात होतो आणि काही गोष्टी आपण नाकारू शकत नाही म्हणून मग त्यावेळी आम्ही पूजन करू शकत नव्हतो, म्हणून आमचा गणपती तो फक्त दीड दिवस होता. यावर्षी आई माझी तीस मेला निवर्तली परंतु त्यानंतरसुद्धा अगदी माझ्या परिवाराच्या वतीनं आम्ही निर्णय घेतला की आम्ही एरवी सगळ्या गोष्टी करतो, मग उगाचच गणपतीची त्यानिमित्तानं आपल्याला सेवा करण्याची संधी मिळते. मिनिमम आपण एक अकरा दिवस तर आरामात करू शकतो. मी म्हणतो त्याचं पूजन करण्यापेक्षा त्यानिमित्तानं आम्हाला ती सेवा करण्याची या निमित्तानं गणरायानं सुबुद्धी दिली आणि या सगळ्या गोष्टीवर मात करून अशा प्रकारचा मी निर्णय घेतला. मी समाजाला या निमित्तानं निश्चितच सांगेन की एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपण त्या आदरापोटी एक सहानुभूती म्हणून अशा प्रकारे गणरायाचं विसर्जन लवकरात लवकर करतो. खरोखरच आपल्याकडे वेळ नसेल, म्हणजे आपण नोकरी धंद्यामध्ये व्यस्त असू, तर ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. परंतु या निमित्तानं मी निश्चितच सांगेन, आपण जर इतरत्र सगळ्या गोष्टी जर आपण करत असू तर या निमित्तानं ही एक वर्षातून आलेली संधी, मी म्हणेन तर यापेक्षा आपल्याला वेगळं काय आणखी मिळणार नाही, तर ती दौडू नये. निश्चितच गेलेल्या व्यक्तीचे सुद्धा या निमित्तानं आपल्याला निश्चितच आशीर्वाद लाभतील.
तुमच्या घराण्यातील आम्ही बघितलं आहे की हे कुटुंब हे एकोपाने नाचतं आहे. आज तुमच्याकडे बरीचशी बिराडं आहेत, पण सण असूनही किंवा सण नसतानाही एकत्रित तुमची जी म्हणतात गाव मालवणी भाषेत वळ एक हा, त्या पद्धतीचं एक तुमच्याकडे चित्र दिसतंय, त्याबद्दल काय सांगा?
मी बऱ्याच ठिकाणी जात असतो. मी वैयक्तिक पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे, समाजामध्ये इतर क्षेत्रामध्ये सुद्धा काम करतो. त्यामुळे इतरत्र ठिकाणी ज्या ज्यावेळी आम्ही जातो त्यावेळी अशा प्रकारची कुटुंब पद्धती मी नेहमीच बघत असतो आणि जे चांगलं आहे ते आचरणात आणायला काहीच हरकत नाही. मुळात एक वैयक्तिक कोणतरी खमका कुटुंबामध्ये लागतो आणि मी माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ असणारे व्यक्तीसुद्धा या कुटुंबामध्ये आहेत, परंतु कोणीतरी आपला एक कर्तबगार माणूस आहे या दृष्टीने नेहमीच मला ते आपुलकीनं या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याचा मला त्याने अलिखित जो मला अधिकार दिलेला आहे त्याचा मी कधीच गैरवापर करत नाही. आपल्या परीने जे जे होईल ते करण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या माहितीसाठी अगदी ओघायुगाने झालं की आमच्याकडे चार बिराड आहेत, म्हणजे चार बिराडाने चार चार भाज्या केल्या तरी आमच्या ताटामध्ये पहिल्या आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला सोळा सतरा भाज्या दिसतील. परंतु हे कुठेतरी एक वेगळी पद्धत होती त्यानिमित्तानं करण्याचा. आज काय होतं, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याची नाशाडी होऊ नये म्हणून यावर्षीपासनं अगदी योगायोगाने हा विषय आला, यावर्षीपासनं मी असा निर्णय घेतला की पहिलं आणि शेवटचं जेवण हे आपण कॉमन करायचं, एकत्र करायचं आणि इतर दिवशी जे मधल्या दिवसात असतात त्यादिवशी प्रत्येकाने वेगवेगळा जरी नैवेद्य केला तरी तो एकाच पानावर, जी प पूर्वीपासनं पद्धत आहे तशा प्रकारची आमच्याकडे ही पद्धत आहे.
आता आपण पाहिलं की हे नितीनजी आपल्यासोबत होते. मित्रांनो, गणपती कोकणातला किंवा सिंधुदुर्गातला गणपती, कोकणवासियांचा गणपती ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी पहिल्यांदा एकवीस दिवस अगोदर आपली साफसफाई चालू असते आणि त्यानंतर गणरायाला इथे आणून बसायचं असतं. पण आधी आठ दिवस आपल्याला लगबगीने एक घाई गडबड लागलेली असते की त्या गणरायाचं कसं आगमन करायचं, पा त्याचे कसं पूजन करायचं, त्या बाबतीत सगळे विषय आपल्या डोक्यामध्ये असतात. पण नितीनजी नाईकांनी जे आपले पोलीस पाटील आहे मडुराचे, त्यांनी अतिशय चांगला आणि सुंदर निर्णय घेतलेला आहे की अकरा दिवसाचा गणपती जो आनंद आहे, दुःख आपल्या उराशी असतंच, पण ते दुःख सुखामध्ये कसं आपण द्विगुणित करायचं किंवा लोकांना ते वाटून द्यायचं, त्याबद्दल त्यांनी चांगला एक निर्णय घेतला. आणि आज मडुरा गावापासून या निर्णयाची सुरुवात होते आहे की जरी घरातलं एखादं माणूस गेलं, दुःखी कष्टी न होता आनंदाने वर्षातून एकदा येणाऱ्या गणरायाची सेवा करा आणि त्याचं पूजन करा. Yash Madhav, Konkan vision news, Madura.